ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर पालिका आरोग्य विभागाचा कारभार झाकून नागरिकांना माहिती देण्यास टाळाटाळ. जयसिंगपूर पालिकेच्या आरोग्य विभागाचा कारभार सध्या झाकून सुरू असल्याचं चित्र सुरू आहे. अनेक नागरिक कामानिमित्त या ठिकाणी येतात. काही माहिती पाहिजे असल्यास विचारल्यावर टाळाटाळ करण्यात येते. माहिती का देण्यात येत नाही? आरोग्य विभागाचा कारभार झाकून का चालू आहे? यात काही गौडबंगाल आहे का? अशी चर्चा क्रांती चौकात सुरू आहे.
जयसिंगपूर पालिकेतील आरोग्य विभागाची माहिती नागरिकांनी विचारल्यास त्यांना माहिती देणं अधिकाऱ्यांचे कर्तव्य आहे. मात्र आरोग्य विभागाची कोणतीही माहिती अधिकाऱ्यांकडे मागितल्यास ती देण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे. अनेक नागरिक, सामाजिक संघटना आरोग्य विभागाची माहिती मागितल्यावर माहितीचा अधिकार द्या असं सांगण्यात येत असल्याचं समजतं. शहरामध्ये अनेक ठिकाणी दुपारी 11-12 वाजेपर्यंत साचलेला कचरा उचलला जात नाही. आरोग्य कर्मचारी किती आहेत? शहरामध्ये घंटागाड्या फिरतात की नाही? आणि फिरत असेल तर रस्त्यावर कचरा साचतो कसा? हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. नागरिकांच्या याबाबत मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढल्या आहेत, पण याची दखल घेणारा वाली कोणीही जयसिंगपुरात राहिलेला नाही. याबाबत कर्तव्यदक्ष प्रशासक तथा मुख्य अधिकारी टीनाताई गवळी गंभीर आहेत की नाहीत अशी चर्चा शहरामध्ये सुरू आहे. एखाद्या विभागाची माहिती देण्याबाबत अधिकारी टाळाटाळ करतात, काय भानगड आहे असा प्रश्नही नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. एकंदरीत जयसिंगपूर पालिकेतील आरोग्य विभागात झाकून सुरू असलेला कारभार खुला करावा अशी मागणी शहरातील सुज्ञ नागरिकांमधून पुढे येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.